नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे मराठा आरक्षणावर कोर्टात सुनावणी जी आहे ती संपलेली आहे. मागास प्रवर्गाचा अहवाल याचिकेकर्ते विरोधकांना द्या, मुंबई हायकोर्टाचे राज्य सरकारला असे निर्देश आहेत. मराठा आरक्षण सुनावणी रिपोर्ट मिळाल्यानंतर जर विरोधकांना काही रिप्लाय फाईल करायचा असेल तर ते 6 मार्च पर्यंत फाईल करू शकतात. 6 मार्च पासून 8 मार्च पर्यंत मराठा आरक्षणावर अंतिम सुनावणी सुरू होणार आणि रिपोर्ट देताना अनुक्रमणिकासह आणि पूर्ण रिपोर्ट द्यावा असं कोर्टाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सगळ्यांचं लक्ष या सुनावणीकडे लागलं होतं. मुंबई हायकोर्टाने राज्य सरकारला निर्देश देखील दिलेले आहेत. मराठा आरक्षण सुनावणी रिपोर्ट मिळाल्यानंतर जर विरोधकांना काही रिप्लाय फाईल करायचा असेल तर ते 6 मार्च पर्यंत तो रिप्लाय जो आहे तो फाईल करू शकणार आहेत. सीडी स्वरूपात मागासवर्ग अहवाल द्या असे निर्देश हायकोर्टाने दिले आहेत आणि मराठा आरक्षणावर कोर्टात सुनावणी संपलेली आहे. 6 मार्च पासून 8 मार्च पर्यंत मराठा आरक्षणावर अंतिम सुनावणी सुरू होणार आहे. मुंबई हायकोर्टाचे राज्य सरकारला असे निर्देशच आहेत. 6 मार्च पासून अंतिम सुनावणीला सुरुवात होणार आहे. 8 मार्च पर्यंत ही अंतिम सुनावणी maratha आरक्षणावर होणार आहे आणि हा रिपोर्ट देताना अनुक्रमणिकासह आणि पूर्ण रिपोर्ट द्यावा असं कोर्टाने राज्य सरकारला सांगितलेलं आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सुधाकर कश्यप यांच्यासह. सुधाकर, काय सांगाल नेमकं आज कोर्टात काय झालंय?
त्याबरोबर दुसरी आणि त्यापेक्षा महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य मागास प्रवर्ग आयोगाचा संपूर्ण अहवाल कुठल्याही आडखोडी विना किंवा कुठल्याही पेजेस न वगळता
अरे घे ना एक मिनिट, थोडं जमा.
सुधाकर, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
सर्व याचिकाकर्ते, मग ते प्रतिवादी असतील, विरोधक असतील, समर्थक असतील, या सर्वांना आयोगाचा अहवाल
हो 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 वृषाली पोहोचतोय.
सुधाकर,
देण्याचे निर्देश
हॅलो
आज नेमकं कोर्टात काय घडलं,
ते मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले
हॅलो
कोर्टाने काय निर्णय दिलाय?
आहेत. तातडीनं हा अहवाल आता सर्व याचिकाकर्त्यांना दिला जाईल. आपल्यासोबत मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या डॉक्टर जयंत पाटील यांचं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
वृषाली, आज महत्वाची अशी सगळी सुनावणी झाली, कारण आज अंतिम सुनावणी जी आहे त्याच्याबद्दल निषेध करण्यात आला, त्याचबरोबर अनेक महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाली.
सर, पहिली एक मोठी विजय मिळाली अशी वाटते का, कारण की आयोगाचा अहवाल मिळणार की नाही, त्यावर
आपल्याबरोबर ॲडव्होकेट पूजा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय नक्की कोर्टाने म्हटलंय. पूजा, मला सांगा काय महत्वाची आज जी सुनावणी झाली वेगवेगळ्या मुद्द्यांवरती, काय झाली सुनावणी?
सगळ्यात पहिले म्हणजे शासनाला सांगितलंय की जो रिपोर्ट आहे बॅकवर्ड क्लास कमिशनचा तो सगळ्यांना पोचवावा, काही त्याच्यामध्ये न वगळता जसा आहे तसा अख्खा रिपोर्ट सगळ्यांना दिला जाईल. आम्ही त्याच्यावर अभ्यास करू आणि इंट्रीम स्टेजवर आर्ग्युमेंट सुरू होणार 6 तारखेला. हे फायनल हिअरिंग नसणार आहे, पण इंट्रीम जसं आरक्षण आता भरतीमध्ये किंवा एज्युकेशनमध्ये दिलं पाहिजे की नाही ह्याची सुनावणी 6 तारखेपासून सुरू होणार आहे.
आज आरक्षणाच्या म्हणजे एकूण जी भरती प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल काय सुनावणी झाली?
नाही, त्यांनी आज त्याच्यावरती काही ओपिनियन नाही सादर केलंय आणि 6 तारखेला ह्याच्यावरती सगळ्या बाजू ऐकूनच ते काही म्हणणार आहेत.
गायकवाडजी, तुमचं काय म्हणणं होतं?
आमचं आज एवढंच म्हणणं होतं की सर्व जे मराठा आरक्षणाला किंवा त्याच्या कायद्याला जे सर्व याचिकाकर्त्यांनी जी याचिका केलेली त्याला विरोध करण्याचा जो उत्तर आहे ते उत्तर आम्ही पुढच्या तारखेपर्यंत सादर करणार आहोत. ते ऑलमोस्ट तयार आहे. आणि मराठा आरक्षणाच्या या याचिकेसंदर्भात कायद्याला तुम्हाला कुठलीही प्रक्रिया थांबवता येत नाही असा सर्वश्रुत निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाने तसा निर्वाळा पहिल्यांदा दिलेला आहे. आताच रिसेंटली 10% आरक्षण जे केंद्र सरकारने आर्थिक निकषांवर दिलेलं आहे त्याच्यात सुद्धा सुप्रीम कोर्टने कुठलाही स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे. हा कायदा असताना सुद्धा 6 तारखेला याची सुनावणी घेण्याचं न्यायालयाने ठरवलं आहे की यावर अंतरिम आदेश पुढे द्यायचा की नाही, कारण याच्यावर संपूर्ण हा कायद्याची अंमलबजावणीला कुठलाही स्थगिती देऊ नये ही आमची पहिली मागणी असणार आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा जो कायदा सरकारने सर्व बाजूंचा विचार करून कायद्याचा व संविधानाचा विचार करून तो कायदा आणलेला आहे. मागासवर्गीय आयोग, राज्य मागासवर्गीय आयोग गायकवाडांनी जो माननीय गायकवाडांनी जो अहवाल सादर केला अतिशय अभ्यासपूर्ण तत्वनिष्ठ असून संविधानाला धरून असून तो मराठ्यांचा 16% आरक्षणाचा जो सरकारचा कायदा आणि निर्णय आहे तो कसा योग्य आहे आम्ही आमची बाजू स्पष्टपणे.
आणि जो रिपोर्ट जो दिला जाणार आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कारण त्याच्यावर खूप वाद झाला होता, असा रिपोर्ट दिला पाहिजे, तसा नाही दिला पाहिजे, मार्क्स लावून दिला पाहिजे, काही पानं गाळली पाहिजेत, तर ह्या अनुषंगाने तुमचं काय म्हणणं आहे?
ते आमचं म्हणणं आहे की अख्खाच्या अख्खा रिपोर्ट जो maratha 16% रिझर्वेशन सपोर्ट करतो तो पब्लिक व्हायलाच पाहिजे. त्याच्यात जे रिझन्स आहेत ज्याच्यामुळे का रिझर्वेशन दिलंय, एक्सेप्शनल रिझन्स काय आहेत ते रिपोर्टमध्येच आहेत आणि कोर्टाने ते आज मान्य केलं की जसा रिपोर्ट आहे अख्खा तो 3000 पानांचा रिपोर्ट आम्हाला सगळ्यांना आज मिळणार आहे की एक्सेप्शनल सिच्युएशन आजच्या आज आम्हाला सांगितलंय की गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये जाऊन तो एक्सेप्ट करायला.
आज की उद्या? एकूण आज हा सगळा रिपोर्ट मिळणार असं म्हटलं जातं. जवळजवळ 3-1 हजार पानांचा हा रिपोर्ट आहे. त्याचबरोबर आणखीन एक आहे.